यंत्रमाग धारकांच्या अतिरिक्त वीज सवलतीचा अध्यादेश लवकरच, आमदार प्रकाश आवाडे यांची पत्रकार परिषदेत माहिती. मंत्रिमंडळात शिक्कामोर्तब झालेल्या अतिरिक्त वीज सवलतीचा अध्यादेश लवकरच जारी होणार असल्याची माहिती आमदार प्रकाश आवाडे यांनी पत्रकार बैठकीत दिली.
सत्तावीस अश्वशक्ती खालील आणि सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमाग धारकांना अतिरिक्त वीज सवलत देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आठ मार्च रोजी कोरोची येथे केली होती. त्यानंतर पंधरा मार्चला याचा अध्यादेश निघाला. मात्र या अध्यादेशात ही वीज सवलत घेताना यंत्रमाग धारकांना ऑनलाईन नोंदणीची जाचक अट घातली होती. ती अट रद्द करून ही सवलत लागू करण्याची मागणी यंत्रमाग धारकांची होती. त्यानुसार नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत त्यावर शिक्कामोर्तब झाले. त्यानुसार हा अध्यादेश निघाला. या संदर्भात विरोधकांकडून जाणीवपूर्वक यंत्रमाग धारकांची दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. त्याला यंत्रमाग धारकांनी बळी पडू नये. पूर्वलक्ष्मी प्रभावानं ही सवलत यंत्रमाग धारकांना मिळेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी डॉक्टर राहुल आवाडे, चंद्रकांत पाटील, प्रकाश मोरे, सुनील पाटील यांच्यासह पॉवरलूम असोसिएशनचे संचालक, शहरातील यंत्रमागधारक उपस्थित होते. अध्यादेशाला उशीर का या प्रश्नावर उत्तर देताना आमदार आवाडे यांनी ती एक शासनाची प्रक्रिया आहे, यानुसार हा अध्यादेश देखील लवकरच निघेल असं सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.